तर अक्षय, तू काम चालू केलं म्हणजे एक्सपोर्टमध्ये उतरलाय आता, बरोबर आहे. जी काही एक्सपोर्टची ऑर्डर मिळालेली आहे ती आता एक्झिक्यूट करायची आहे. तर पहिली अडचण ही येते की आपल्याला माल सोर्सिंग कुठून करायचा, कारण ती जी बायरने सांगितलेली जी क्वालिटी आहे ती सोर्सिंग करायची आहे, तर ती एक्झॅक्ट तशी सांगितलेली क्वालिटी कशी कुठून मिळेल याचा एक्सपर्ट असणं गरजेचं आहे.
हो. मी आधी ज्या कंपनीमध्ये होतो त्या कंपनीमध्ये फील्डपासून जे मी वर्क केलं तिथं द्राक्ष पॅकिंग होत होत्या.
हां.
मी सगळं वर्किंग वगैरे बघितलं, माल कुठून आणतात, काय आणतात.
बरं.
मग मी सर्व्हिस प्रोव्हायडर जो असतो आपला सप्लायर असतो, मला जी बायरनी सांगितलेली होती Gauri variety, हां, G4 Gauri variety भेटली आपल्याला.
हां हां हां. बरोबर आहे. Gauri variety, okay. Gauri G4 Gauri, right.
तशी तिकडनं सांगितलेली होती, प्रॉपर क्वालिटी वगैरे आली, त्यामुळे आता शॉर्टिंग ग्रेडिंग वगैरे होत.
म्हणजे जे गोष्टी बघायला पाहिजे मिरचीमध्ये, सप्लायरकडनं तू हा सगळा माल पॅक करून घेतोय, बरोबर आहे. तर त्या सप्लायरकडनंच ही सगळी अरेंजमेंट मिळाली, म्हणजे बॉक्स पण त्यांनीच आणलेला आहे, त्याच्यानंतर लेबर सगळे त्यांचेच आहेत आणि इव्हन कोल्ड स्टोरेज सुद्धा त्यांनी त्यांचं चूज केलंय.
हो, बॉक्स वगैरे त्यांनीच आणले, लेबर लेबर वगैरे सर्व त्यांचे. हो.
आपण आता इथे एक शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की स्वतःच सगळे कामं नाही करू शकत आहे. एक्सपोर्ट बिझनेस हा इतका छोटा नाही आहे. आता हे जे एका कंटेनरमध्ये एक्सपोर्ट होते साधारण 13-14 हजार किलो चिली ही सॉर्टिंग ग्रेडिंग करून पॅकिंग करणं इतकं आपल्याकडे एवढा स्टाफ नाही आहे. आज हा स्टार्टअप आहे, त्यामुळे एखाद्या सर्व्हिस प्रोव्हायडरकडे जर आपण आलो तर त्याच्याकडे ऑलरेडी टीम असते आणि त्या टीमला ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे हे सगळे कामं करण्याचा. पण आपलं काम फार सोपं होऊन जातं, म्हणजे बायरच्या एक्सपेक्टेशन या फुलफिल आपल्याकडनं 100% देता येतात.